कुंभारवाड्यात संक्रांतीचे खण नेण्यासाठी झाली गर्दी. सविस्तर बातमी पाहू. फिरत्या चाकावरती देई मातीला आकार, विठ्ठला तू वेडा कुंभार या गाण्याप्रमाणे भविष्यात चित्रफितीतून आणि श्राव्यातून अनुभवास मिळते की काय अशी स्थिती निर्माण झाली आहे. कारण परंपरागत कुंभारकाम करणाऱ्या कुंभार समाजाला ग्रामीण भागात संसाराचा गाडा चालवताना सध्या मोठ्या अडचणीस तोंड द्यावे लागत आहे. तरीही गोंदवले खुर्द येथील धनाजी कुंभार यांनी आपले पारंपरिक काम आजही मोठ्या जोमाने सुरू ठेवलंय. मकर संक्रांतीचा सण अवघ्या काही तासांवर येऊन ठेपलाय. त्यामुळे कुंभारवाड्यात छोटे छोटे खण तयार करण्याची लगबग सुरू झाली आहे. मकर संक्रांतीच्या काळात खणांना मोठी मागणी असते, त्यामुळे ग्रामीण भागातील कुंभार बांधवांच्या घरी देखील संक्रांतीचे खण बनवण्याची लगबग सुरू आहे. हे खण बनवून झाल्यावर महिला कुंभार वाड्यात येऊन मोठ्या आनंदाने व उत्साहात या खणाचं पूजन करून कुंभार दाम्पत्य यांना ओवाळून हे खण घेऊन जातात. आजही ग्रामीण भागात ही पद्धत पाहायला मिळते. चला, धनाजी कुंभार याबद्दल आपल्याला काय माहिती सांगतात ते पाहू.
माझं नाव धनाजी गणपत कुंभार, राहतो गोंदावल्यात. गोंदावल्याची गावकी करून माझा मी आपला हे पारंपरिक धंदा चालू केलेला आहे. त्यासाठी मातीसाठी एवढं कष्ट जे आहे, भरपूर कष्ट आहे. त्यासाठी घोड्याची लीद गोळा करावी लागते. घोड्याची लीद आणली की ती परत बडवावं लागते. बडवून चाळणीवर सोडून ते आपले मातीत मिक्स करावं लागते. पायानं तोडून त्याचा एक जीव करून त्याची गाडगी तयार करायची, परत ती बडवायची, मग ती बाजारात विक्री व्यापारी घेऊन जातात मला. त्या संक्रांतीचे काम साधारण 2-2.5 महिने झाले चालू झाले, झाला 30,000 माल. पण ते काय पुराणा माल तरी एकटा करणार आहे. मंडळी हाताखाली लेकरं, ह्या धंद्याला कितीही माणसं असली तरी धंदा करायला पुरत नाही. ती दोघे असल्यामुळे ह्या गिरायकाची गडबड, त्यात माल कमी जास्त पडला तरी चाकावर उतरून आपल्या लक्ष्मीच्या ताटात मांडून हिवाला मालसुद्धा द्यावा लागतो.
Apala avaj news network, Sandeep Jathar, Gondavale.